तर नफा आणि तोटा यामधील आपला पहिला प्रश्न आहे, एक वस्तू आपण 5000 रुपयाला विकत घेतली आणि ती विकली कितीला? 6000 रुपयाला विकली. तर आपल्याला विचारलेलं आहे त्या एकूण व्यवहारामध्ये सेकडा नफा किती झालेला आहे. तर नफा आणि तोटा यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची, नफा असू द्या किंवा तोटा असू द्या, तो नेहमी आपला कशावर होत असतो? खरेदी किमतीवरच होत असतो. आलं लक्षात? नफा झाला तरी खरेदी किमतीवरच होतो आणि तोटा झाला तरी खरेदी किमतीवरच होतो. आता इथे तुम्हाला एवढं लक्षात आलंय की बाबा वस्तू घेतली 5000ला आणि विकली 6000ला, म्हणजे 1000चा आपला काय झाला याच्यामध्ये नफा झाला. पण आपल्याला तो कशाच्या तुलनेमध्ये सांगायचा आहे? 100च्या तुलनेमध्ये सांगायचा आहे. सेकडा नफा किती झाला हे सांगायचं आहे. तर पहा, सेकडा नफा बरोबर फक्त एकच गोष्ट इथं लक्षात ठेवायची तुम्हाला, प्रत्यक्ष नफा लक्षात आलाय, जो काय असेल तो प्रत्यक्ष नफा घ्या. किती आलाय मग प्रत्यक्ष नफा? 1000 गुणाकारामध्ये हे 100 आणि छेदस्थानी त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत 5000, बरोबर आहे. तसं यापूर्वी आपण सेकडेवारी याच्यासाठीच तुम्हाला घेतलेले, हा, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईलच. पहा आता हे 3 0 हे 3 0 डायरेक्ट कट करा, 5 1 5, 5 2 10 आणि 0 0. सेकडा नफा बरोबर किती झालेला आहे आपल्या या ठिकाणी? तर 20% झालेला आहे. आलं लक्षात? घ्या लिहून आता, काही अडचण नाही मग याच्यामध्ये. पाहायचा पुढचा प्रकार आता पहा, पुढचा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, एक वस्तू 5000ला विकत घेतली आणि 4000ला विकली. आता एवढं माहिती आहे तुम्हाला याच्यामध्ये काय झाला, आपला तोटा झाला, पण नेमका तोटा किती झाला हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. पहा, 100च्या तुलनेमध्ये सेकडा तोटा काढायचा आहे. अगदी मगवाचं सूत्र जशास तसं वापरलं तरी पण चालेल. पहा, प्रत्यक्ष तोटा गुणाकारामध्ये 100, भागाकारामध्ये खरेदी किंमत. नफा होऊ द्या किंवा तोटा होऊ द्या, ट्रिक्स आपल्याला हीच वापरायची. प्रत्यक्ष नफा झाला प्रत्यक्ष नफा घ्या, प्रत्यक्ष तोटा झाला तर प्रत्यक्ष काय घ्या, तोटा घ्या. आता इथे तोटा झालेला असल्यामुळे किती झालाय प्रत्यक्ष तोटा आपल्याला? 1000 रुपये प्रत्यक्ष तोटा झालाय. पहा, गुणाकारामध्ये 100 आणि खरेदी किंमत किती आहे आपली? 5000च आहे पहा. तर या ठिकाणी सेम मगवाच्या सारखंच येईल, 5 1 5, 5 2 10 आणि 0 0. प्रत्यक्ष तोटा बरोबर किती आलेला आहे आपला? 20% आलेला आहे. ओके, तर पहा असे प्रश्न तुम्हाला जास्त काही येत नाहीत कारण एकदम बेसिक प्रश्न आहे हा, पण जर आला तर तुम्हाला लक्षात यावं की बाबा प्रत्यक्ष नफा आणि प्रत्यक्ष तोटावरून सेकडा नफा आणि सेकडा तोटा कसा काढायचा. तर काय करायचं, नफा झाला तर प्रत्यक्ष नफा गुणुले 100 भागिले खरेदी किंमत, तोटा झाला तर प्रत्यक्ष तोटा गुणुले 100 भागिले खरेदी किंमत. आता आपण नफा तोटा हा पूर्ण टॉपिक फक्त एकाच सूत्राने शिकणार आहोत पहा. आता हे दोन झाले आपले बेसिक, प्रत्यक्ष नफा आणि प्रत्यक्ष तोटा. आता आपल्याला संपूर्ण चॅप्टर फक्त एका सूत्राने शिकायचा आहे, फक्त ते सूत्र मात्र तुम्हाला व्यवस्थित लक्षात घ्यावं लागणार आहे पहा. आता पुढचा प्रश्न पहा. प्रश्न दिलेला आहे पहा, रमेशने एक वस्तू 1800 रुपयास खरेदी करून 10% तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? तर त्या वस्तूची विक्री किंमत किती? आता हा जो प्रश्न आहे पहा, याच्यामध्ये आपल्याला रमेशने एक वस्तू घेताना घेतली 1800 रुपयाला आणि त्याच्यावर त्याने 10% तोटा स्वतःचा झाला आणि त्याने ती वस्तू विकून टाकली. तर आपल्याला विचारलेलं आहे त्या वस्तूची विक्री किंमत किती. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, नफा आणि तोटा हा धडा शिकताना आपण एक दुकानदार आहोत असं गृहीत धरायचे. आपल्याला काय करायचंय, होलसेलमधून वस्तू घ्यायची आणि ग्राहकाला ती काय करायची, विकायची. ही संकल्पना डोक्यामध्ये ठेवा. आपल्याला काय करायचंय, ती वस्तू एका कमी किमतीला खरेदी करायची आणि ग्राहकाला नफा झाला तर नफ्याने विकायची आणि तोटा झाला तर कशात तोट्याने आपल्याला काय करायची, विकायची. हा आपला नफा तोटा या धड्यामध्ये रोल आहे पहा. आता इथे आपल्याला एक सूत्र मी तुम्हाला तयार करून दिले पहा. या एकाच सूत्राने जवळपास 75% नफा तोटा तुम्हाला सोडवता येतो आणि एकदम लक्षात राहण्यासारखं साधं सरळ सोपं सूत्र आहे पहा. आपल्याला घ्यायचंय नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणाकारामध्ये 100वरती नफा झाला असला अधिक नफा करा, तोटा झाला असला तर वजा काय करायचा, 100तून तोटा वजा करायचा आणि या ठिकाणी ती किंमत ठेवायची आणि भागाकारामध्ये किती ठेवायचे मग 100 ठेवायचे. आता इथे तुम्हाला मी दिलंय नवीन किंमत म्हणजेच काय? विक्री किंमत, आणि जुनी किंमत म्हणजेच काय? खरेदी किंमत. एवढं येईल ना तुम्हाला लक्षात? जुनी किंमत म्हणजे घेतलेली, खरेदी केलेली, <coughs> नवीन किंमत म्हणजे काय? विकलेली, ज्या किमतीला वस्तू विकलेली आहे ती किंमत. आता पहा, एक व्यवस्थित समजावून देते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला नवीन किंमत इथं लिहायची. पहा, आपण काय केलं, रमेशने एक वस्तू 1800ला खरेदी केली. मग आता खरेदी केलेली किंमत म्हणजे ही जुनी किंमत झाली. पहा, वस्तूची किती? 1800. गुणाकारामध्ये 100वरती नफा झाला असला प्लस करून ठेवा, 100वरती तोटा झाला असला तर मायनस करून त्याच्यावरती ठेवा. आता पहा, 10% काय झाला? तोटा झाला. मग 100तून 10% जर तोटा झाला तर इथं किती उरले आपले? आली ही गोष्ट लक्षात. आणि जर 10% नफा झाला असता तर आपण काय केलं असतं? 110 केलं असतं. ओके, आता आपल्याला या ठिकाणी भागाकारामध्ये जशास तसे सूत्रात दिलेले 100 घ्यायचे आहे. सांगा कुणी कुणाला भाग देऊ? 2 0 2 0 कटले, 18 9 100, हा चुकू नका, 18 9 पटकन. यश आणि विवेक, हा आबा बाबा बाबा लय अंधार आहे की आपल्या भारतात सगळा अंधारच अंधार दिसायला. हे पहा, पहिली गोष्ट स्वतःवरती विश्वास असायला पाहिजे. हा, आता हे लहान आहेत, त्यांचे पाढे 100% बरोबर येतात, त्यामुळे मलाही कन्फ्युजन वाटलं तर मी म्हणते सांग यश पटकन पाडा काय, कारण त्यांची ती शाळेत रोज उजळणी म्हणा पाडे म्हणा चालूच असते पहा. हा, तर बघा 18 9 किती? 62 नीचे आणि शून्याला 0. अशा प्रकारे आपलं या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 1620 रुपये. त्या वस्तूची कोणती किंमत आलेली आहे? नवीन म्हणजे विक्री किंमत आलेली आहे. बघा एकच सूत्र व्यवस्थित लक्षात घ्या, या एकाच सूत्राने तुम्हाला पुढचे 10 ते 12 प्रकार सोडवायचे आहेत. पहा पहा फक्त एवढं सूत्र तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की विक्री किंमत आणि खरेदी किंमत यालाच मी काय म्हटलेलं आहे पहा, नवीन किंमत आणि जुनी किंमत. तुम्हाला जेव्हा मी नोट्स टाकील तेव्हा त्याच्यामध्ये क्लिअर क्लिअर दिलेलं आहे. पहा हीच ट्रिक्स आहे जी सेम तुम्हाला आपल्या पुस्तकांमध्ये दिलेली असते, फक्त नवीन किंमत आणि जुनी किंमत टाकण्याचं कारण काय की एकाच फॉर्म्युल्यामध्ये पूर्ण टॉपिक बसायला पाहिजे आणि पुढे तुम्हाला नवीन किंमत आणि जुनी किंमत असं दिलेलं आहे. इथं फक्त एवढंच लक्षात ठेवा, नवीन किंमत म्हणजेच विक्री किंमत, जुनी किंमत म्हणजेच काय, खरेदी किंमत. आलं लक्षात? येईल आता पुढचा प्रश्न सोडवता. पहा, हा प्रश्न आपल्याला त्याच सूत्राने सेम सोडवायचा आहे. पहा, 7500 रुपयाला एक वस्तू दुकानदाराने 20% सूट दिली तर त्या वस्तूची खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. इकडे लक्ष द्या. आता आपल्याला 7500 रुपयाच्या एका वस्तूवर दुकानदाराने 20% सूट दिली आणि आता आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत म्हणजे नवीन किंमत विचारलेली आहे आणि दिली कोणती आपल्याला? जुनी किंमत दिली. हा, मग आता आपल्याला काय करायचं? जुनी नवीन किंमत बरोबर लिहायची 7500 बरोबर जुनी किंमत काय माहीत नाही बाबा म्हणून यक्स लिहा आणि 100वरती 20% सूट दिली म्हणजे ही संख्या आली 80 आणि भागाकारामध्ये किती? 100 जशास तसे. हा, विक्री किंमत म्हणजे कोणती किंमत? नवीन किंमत. विक्री काढायची का? हा, सॉरी, आपल्याला जुनी दिली आहे बरोबर आहे, नवीन काढायची. तर थोडंसं माझं कन्फ्युजन झालं पहा. तर इथे आपल्याला काय करावं लागेल मग? जशास तशी नवीन किंमत बरोबर काढायची आहे जुनी किंमत 7500 गुणाकारामध्ये 80 आणि भागाकारामध्ये 100. 2 0 2 0 कटून गेले पहा. 8 पंचे आठचे आले 8 7 56 4 आणि शून्याला किती आली त्या वस्तूची किंमत? 6000 रुपये ही त्या वस्तूची नवीन किंमत आलेली आली. सर्वांची काय अडचण नाही? घेऊ पुढचा प्रश्न. पहा, आता इथे मी पुढचा प्रश्न त्याच प्रकारचा दिलाय आणि त्याच ट्रिक्सनं तुम्हाला सोडवायचा आहे. एका दुकानदाराने एक शर्ट 2600 रुपयाला विकल्यानंतर त्याला 30% नफा होतो पहा, तर त्या शर्टची खरेदी किंमत काढायची आहे. इकडे लक्ष द्या सर्वजण. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगितली की खरेदी किंमत म्हटलं की कोणती किंमत झाली? जुनी किंमत. म्हणजे आपल्याला काढायची कोणती इथं? जुनी किंमत. आणि दिली कोणती आपल्याला? नवीन किंमत. मग नवीन किंमत जर दिली असेल तर आपलं सूत्र आहे नवीन किंमत बरोबर जुनी किंमत काही माहीत नाही तिला आपण यक्स गृहीत धरूया. गुणाकारामध्ये 100वरती नफा झालेला असला नफा, तोटा झाला असला तर वजा करा. इथे 30% नफा झालाय म्हणून 100 आणि 30 किती?
आणि भागाकारामध्ये इथपर्यंत कोणाकोणाचं आलंय? जशी ट्रिक्स दिली तसंच मांडलंय पहा. आता आपल्याला या इकडल्या संख्या इकडं आणायच्यात बरोबर चिन्हाच्या. मग काय होईल यांच्यामध्ये बदल? या भागाकारातली संख्या इकडे येऊन काय होईल? गुणाकारामध्ये जाईल पहा. आणि ही गुणाकारातली संख्या इकडे येऊन कशामध्ये जाईल? भागाकारामध्ये जाईल. इकडे राहिला फक्त यक्स. हे बदल आपल्याला करायचे आहेत. आता पहा, 13 1 13, 13 2 26, शून्याला शून्य कटला, किती शून्य राहिली? 1 2 3. यक्स ची किंमत बरोबर किती आलेली आपली? 2000 रुपये. इथे आपल्याला खरेदी किंमत म्हणजे जुनी किंमत विचारलेली होती आणि जुनी किंमत आलेली आपली 2000 रुपये. आले का लक्षात? एकच लक्षात ठेवा, खरेदी म्हणलं की जुनी म्हणायचं आणि विक्री म्हणलं की नवी म्हणायचं. पुढचा प्रश्न दिलाय पहा, चंदरने एक मोटारसायकल 10,500 रुपयाला विकली तेव्हा त्याला 5% नफा झाला, तर त्या मोटारसायकलची खरेदी किंमत, खरेदी किंमत म्हणजे जुनी का नवी किंमत सांगा? खरेदी किंमत म्हणल्यास जुनी का नवी? जुनी, बरोबर आहे. एवढं आलं लक्षात? आपल्याला जुनी काढायची आणि नवीन दिली. मग वापरा आपली ट्रिक्स आता इथे. आता एवढं तर लक्षात आलं तुम्हाला की बाबा खरेदी किंमत म्हणजे आपल्याला कोणती किंमत विचारलेली आहे या ठिकाणी, तर जुनी किंमत विचारलेली आहे. मग जुनी किंमत बरोबर आपली ट्रिक्स काय आहे? नवीन किंमत. गुणाकारामध्ये 100वर जर नफा झाला असेल तर नफा घ्या आणि तोटा झाला असेल तर तोटा घ्या, बरोबर आहे. आणि भागाकारामध्ये 100 जशास तसे. मग आता इथे 100वरती नफा झालाय का तोटा झालाय? नफा झाला तर अधिक करायचा आणि तोटा झाला तर मायनस करायचा. इथपर्यंत आलं लक्षात? आता पहा, आपल्याला खरेदी किंमत विचारली त्यामुळं काहीच टेन्शन नाही. विक्री किंमत जशास तशी लिहा, 10,500 गुणाकारामध्ये 105 भागाकारामध्ये 100. तुम्ही डायरेक्ट शून्याला शून्य कापून टाकले असते आणि 105चा वर्ग केला असता तरी सुद्धा चाललं असतं. एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 10 गुणुले 11, 11 10 हा दहाओदर्शे. किती आलं उत्तर आपलं? 11,025 एवढं आपलं उत्तर आलेलं आहे. आलं का कुणाचं पहा, आलं होतं? हा, तर पहा या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे? खरेदी किंमत. खरेदी किंमत म्हणजे जुनी किंमत, मग नवीन दिलेली किंमत आहे आपली 10,500. याला डायरेक्ट तुम्ही लगेच उलट करून ट्रिक्सनं सुद्धा लिहू शकता. इथली संख्या जी आहे ती डायरेक्ट खाली घ्यायची, खालचे 100 लगेच अंशस्थानी आणायचे आणि 100 वरती किती टक्के नफा झालेला आहे आपला? 5% नफा झालेला आहे पहा. तर पहा 105 ने 105 कापून टाका आणि हे 2 शून्य जशाच तसे ठेवा. किती आली आपले त्या वस्तूची खरेदी किंमत? 10,000 रुपये. ओके, आता पुढचं 100% चुकता कामा नये. पहा आता जवळपास हा तिसरा प्रकार, मी तुम्हाला तिसरा ते चौथा प्रकार एकाच ट्रिक्सनं एकाच सूत्राने सांगत आहे. पहा, एक वस्तू दुकानदाराने 3120 रुपयाला विकल्यामुळे दुकानदाराला 22% तोटा झाला, तर आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत म्हणजे जुनी किंमत विचारलेली आहे. बघा, द्या इकडे लक्ष. बघा आता आपल्याला या प्रश्नामध्ये खरेदी किंमत विचारलेली आहे, म्हणजे कोणती किंमत विचारली आपल्याला? जुनी किंमत विचारली, बरोबर आहे. इकडे पहा, पुन्हा सोडवा. तर नवीन किंमत किती दिलेली आहे आपल्याला यामध्ये? 3120 रुपये, बरोबर आहे. आता जुनी काही आपल्याला माहीत नाही. अधिक 100वरती नफा झाला असला नफा तोटा ठेवा, तोटा झाला असेल तर तोटा ठेवा. आता इथं किती झालाय तोटा? 22% तोटा झालाय. 100 मधून 22 मायनस करा, किती येतील 100 मधून 22 गेल्यानंतर? इथं आले 78, बरोबर आहे. मग यक्स अधिक हे 78 भागाकारामध्ये 100 जशास तसे, बरोबर आहे. आता आपल्याला या संख्या बरोबर चिन्हाच्या इकडे आणायच्या आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल आता? छेदस्थानची संख्या बरोबर चिन्हाच्या जर इकडे आणली तर कुठे जाते ती? अंशस्थानी जाते. मग छेदस्थानी 100 आहेत, बरोबर चिन्हाच्या जर इकडे आणले तर हे कुठे गेले? अंशस्थानी गेले. आणि गुणाकारातले 78 बरोबर चिन्हाच्या इकडे आणले तर हे कशामध्ये गेले आता? भागाकारामध्ये गेले, बरोबर आहे. आता बघा एक्स बरोबर कोणती संख्या राहील मग? कुणी कुणाला भाग जाईल इकडे? कोणत्या संख्येने जातो पहा, 6 ने 3 ने जातो का?
बघा डायरेक्ट 78 न द्यायचा, कितीचा जातो 78 ने? 78 चोक 312 आणि राहिलेले 1 2 3 0 जशास तसे. किती उत्तर येणार आहे आपल्या या ठिकाणी? 4000 हे उत्तर आलेलं आहे. पहा आता या प्रश्नामध्ये चांगला परीक्षेला येण्यासारखा दर्जेदार प्रश्न आहे. पहा सुरुवातीला आपल्याला एक वस्तू दुकानदाराने 20% नफ्याने विकली आणि कितीला विकली ती? 2760 रुपयाला विकली. तर आपल्याला त्या वस्तूची मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजे जुनी किंमत का नवीन किंमत? हा, मूळ किंमत म्हणजे जुनी का नवीन? जुनी ना, बरोबर आहे. मग आता काय ट्रिक्स वापरायची आपल्याला? दिलेली नवीन किंमत बरोबर जुनी किंमत काही माहीत नाही ती एक्स ठेवा, गुणाकारामध्ये 100 वरती किती टक्के नफा झाला होता? 20%, म्हणून इथं किती येणार आहेत? 120, भागाकारामध्ये 100, बरोबर आहे. हे आलं लक्षात. आता हे आपल्याला बरोबर चिन्हाच्या इकडे घ्या, भागाकारातले 100 इकडे येऊन गुणाकारात आणि गुणाकारातले 120 इकडे जाऊन कशामध्ये जातील? हे भागाकारामध्ये जातील. पहा आता एक्स बरोबर काय येईल? शून्याला शून्य कटला, 12 1 12, 12 दोन्ही 24, उरले किती? 3, 12 त्रिक 36 आणि हे 2 0 जशास तसे. त्या वस्तूची मूळ किंमत, जुनी किंमत किती आली? 2300. आता त्या दुकानदाराला या वस्तूवर परत किती टक्के नफा मिळवायचा आहे? 10%. तर आता त्याला ती वस्तू कितीला विकावी लागेल? म्हणजे परत आपल्याला या वस्तूची काय काढायची? आता आपल्याला नवीन किंमत काढायची आहे, बरोबर आहे. मग पुन्हा सूत्र घ्या, नवीन किंमत बरोबर आहे जुनी किंमत म्हणजे 2300, यावर 100वरती नफा कमवायचा आहे 10, म्हणून 110 आणि भागाकारामध्ये 100, शून्याला शून्य कटले, यांचा गुणाकार करा. 11 त्रिक पुन्हा 11 दोन्ही 22 आणि 3 आणि हा राहिलेला शून्य जशास. बघा पहिलं उत्तर आलेलं आहे आपलं 2300 आणि दुसरं उत्तर आलेलं आहे आपलं 2530. पहिल्यांदा आपल्याला त्या वस्तूची जुनी किंमत काढायची होती आणि दुसऱ्यांदा आपल्याला त्याच वस्तूची काय काढायची? नवीन किंमत काढायची आहे. टेन्शन घेऊ नका, आहे लिहिलेलं पुढे असणार आहे. पहा इथं पद्धतशीर तुम्हाला लिहून दिलेलं आहे, हे पाहून तुम्ही लिहू शकता. लिहा.
पहा आता याच्यासारखाच सेम पुढचा प्रश्न. काय प्रश्न दिलेला आहे पहा. एका सायकलची किंमत 10,800 रुपये असल्यामुळे 10% तोटा होतो, तर त्या सायकलची मूळ किंमत किती आणि जर 10% नफा हवा असेल तर ती सायकल आता त्या दुकानदाराने कितीला विकायला हवी. बघा सेम प्रश्न, एक तुम्हाला जुनी किंमत काढायची आणि एकामध्ये तुम्हाला नवीन किंमत काढायची आहे. पहा हाच प्रश्न मी सुरुवातीला तुम्हाला थंबनेलमध्ये दिला होता. पहा, एक सायकल आहे, त्या सायकलची आपल्याला काय झालंय, त्या वस्तूवर 10% तोटा झालाय आणि तोटा होऊन ती सायकल विकली गेलेली आहे 10,800ला. मग त्या सायकलची मूळ किंमत म्हणजे कोणती किंमत, जुनी किंमत काढायची. मग काय करायचंय आपल्याला, ट्रिक्स काय वापरायची, नवीन किंमत घ्या 10,800. जर तुम्हाला सूत्र समजलं असेल तर डायरेक्ट इथेच 100ने गुणून टाका आणि छेदस्थानी 100वर 10% तोटा झालेला आहे म्हणून 90 लिहून टाका. पहा आता जर यांचा भागाकार केला तर 9 1 9 आणि 9 2 18, शून्याला 0 कटला, किती शून्य राहिली, त्या वस्तूची मूळ किंमत आहे 12,000. आता या 12,000वर दुकानदाराला परत काय करायचं आहे, 10% नफा हवा आहे, तर नवीन किंमत त्या वस्तूची किती तयार होईल. आलं लक्षात? विक्री किंमत म्हणजे नवीन किंमत. पहा तर खूप सोपं आहे, नवीन किंमत जर काढायची असेल तर डायरेक्ट जुनी किंमत घ्या, किती दिली आपल्याला 12,000, याच्यावरती नफा किती करायचा आहे 100वरती 10 आणि भागाकारामध्ये हे 100 जशास तसे. बघा 2 0 2 0 कटले, 12 आणि गुणुले 11 किती रे, बघा 132 आणि किती शून्य राहिली वर 1 आणि 2. त्या वस्तूची नवीन किंमत येत आहे 13,200. आलं लक्षात? जुनी किंमत आहे 12,000, नवीन किंमत आहे 13,200. घ्यायचे लिहून कुणाला? विवेक झाले का लिहून घ्यायचे? झाले. पाहूयात, असा जर प्रॅक्टिससाठी असेल तर तुम्हाला मी घरी सोडवायला देते. पहा बघा तसंच आहे का सेम, 25% खरेदी किंमत किती आणि 10% सेम प्रश्न आहे. पहा घरी सोडवायला हा प्रश्न तुम्ही घेऊ शकता.
बघा, एका सायकलची 10,800 रुपयाला विकल्यामुळे दुकानदाराला 25% तोटा झाला, तर त्या सायकलची खरेदी किंमत किती आणि 10% नफा मिळवायचा असेल तर ती सायकल किती रुपयाला विकावी लागेल? पहा, जर काही शंका असेल तर परत एकदा मी तुम्हाला सांगत आहे. पहा, एक सायकल घेताना 10,800 रुपयाला विकल्यामुळे 25% तोटा होतो. पहा, तर त्या सायकलची सुरुवातीला आपल्याला फक्त खरेदी किंमत काढायची आहे, एवढंच डोक्यात ठेवा मित्रांनो. खरेदी किंमत म्हटलं की या ठिकाणी आली आपली जुनी किंमत. जुनी किंमत काढायची आहे आणि नवीन किंमत दिलेली आहे. मग आपल्या ट्रिक्सकडे या. पहा, नवीन किंमत बरोबर आहे जुनी किंमत गुणाकारामध्ये 100 वरती झालेला नफा किंवा तोटा. आता 100 वरती 25% नफा तोटा झालाय म्हणजे या ठिकाणी उरतात किती, फक्त 75% आणि भागाकारामध्ये 100 जशास तसे. आता परत याला सोडूयात. नवीन किंमत आपल्याला दिलेली आहे इथे 10,800. पहा, मग 10,800 छेदस्थानचे 100 बरोबर चिन्हाच्या इकडे घेऊन या आणि इकडले 75 बरोबर चिन्हाच्या इकडे घेऊन या. पहा, आता या ठिकाणी जर सोडवलं आपण तर आपलं उत्तर येतं 25 त्रिक 75, 25 चौक 100, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 सख 18. परत यांचा जर गुणाकार केला तर 6 चौक 24, हा 4 2, 4 त्रिकून 12 2 14 आणि उरलेले 0 पहा 2. म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत आलेली आहे मित्रांनो 14,400. आता आपल्याला काय करायचंय, या 14,400 वर परत 10% नफा मिळवायचा आहे आणि नवीन किंमत काढायची. पहा, सूत्र हेच वापरा, इथं ठेवा नवीन किमतीच्या ठिकाणी नवीन किंमत काढायची आहे, जुनी किंमत मिळालेली आहे आपल्याला 14,400. परत इकडे सोडवून दाखवते तुम्हाला या सूत्रानुसार जुनी किंमत 14,400, 100वरती 10% नफा म्हणजे 110 आणि भागाकारामध्ये 100. पहा, शून्याला शून्य काटून टाका, 11चा आणि 4चा गुणाकार 44, परत 11 चौक 44 48, 11 1 11, 11 4 15 आणि राहिलेला 1 0 जशास तसा मित्रांनो. तर आपली त्या वस्तूची नवीन किंमत मिळणार आहे 15,840 रुपये. पहा, लक्षात आलंय का? एकदा परत पाहून घ्या. फक्त एकाच सूत्राने मी आजचं तुमचं पूर्ण लेक्चर आणि जवळपास 4 ते 5 प्रकार या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा.
परत मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी आणखीन काही प्रश्न अशाच प्रकारचे सोडवायला देत आहे. जे ऑफलाईन आहेत त्यांनी इथंच सोडवा, जे ऑनलाईन आहेत त्यांनी सोडवून कमेंटमध्ये याची उत्तरं मला सांगा. पहा, स्क्रीनशॉट घ्या किंवा स्टॉप करून सोडवा तुमच्या मनावरती. परत पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पहा पुढचा आणखीन एक प्रश्न दिलेला आहे. त्यानंतर सेम प्रश्न आहेत पहा, हा प्रश्न पण इंटरेस्टिंग आहे, थोडासा दशांशामध्ये आहे. 100% याचं उत्तर मला तुम्ही सांगणार आहात. ओके, तर पहा अशा प्रकारे आजच्या पहिल्या लेक्चरमध्ये आपण एकाच सूत्राने सर्व प्रकार कव्हर केलेले आहेत. परत ते सूत्र समजून घ्या, दिलेल्या प्रश्नांची परत परत प्रॅक्टिस करा. परत आपण भेटणार आहोत उद्याच्या तासिकेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.